स्वतःच्या मुलाला वोटिंग करायला लावल्याचा प्रकार घडलेला आहे.
हो, तो सोलापूर जिल्ह्यामध्ये हे दोनच इन्सिडन्स निदर्शनाला आलेले आहेत की ज्यामध्ये नियमाचं उल्लंघन झालं आहे.
त्या संदर्भात काय कारवाई झालेली आहे?
हा प्रकार देखील नियमांच्या उल्लंघनामध्ये मोडतो. तो त्या ठिकाणी देखील फोंडशिरसमध्ये ही घटना घडलेली आहे आणि मतदान केंद्रावरती नियुक्त पोलीस कर्मचारी यांची प्रथम चूक आहे असं आमचं मत आहे, कारण त्यांनी मोठ्या मुलांना मतदाराच्या सोबत आतमध्ये एंट्री देणं अपेक्षित नव्हतं. दुसरी चूक आमचं म्हणणं आहे की मतदान केंद्राध्यक्षांनी देखील केलेली आहे, कारण एखादी व्यक्ती मतदानाच्या गोपनीयतेचा भंग होईल अशा पद्धतीनं मतदान करू इच्छित असेल तर त्याला मतदानापासून रोखणे हे मतदान केंद्राध्यक्षाचं कर्तव्य आहे. ते रोखण्यासाठी पुन्हा त्यांनी पोलीस कर्मचाऱ्याचीच मदत घेणे अपेक्षित होतं, परंतु इथं देखील जो व्हिडिओ TV न्यूजमधून समोर आलाय तिथं असा काही विरोध होताना दिसत नाहीये मतदान केंद्राध्यक्षाकडून. उलट ती व्यक्ती मुलाला मतदान कसं करायचं हे पण समजावून सांगू शकते, इतक्या सहज सोप्या पद्धतीनं त्यांनी हे केलं आहे. तो प्रकार देखील चुकीचा आहे आणि त्याही प्रकरणामध्ये मतदारावरती कारवाई होईल करत आहोत आज, आणि संबंधित मतदान केंद्राध्यक्ष आणि पोलीस कर्मचारी यांच्यावर देखील कारवाई करीत आहोत.
तिसरा एक प्रकार सर समोर आलेला होता, मुळेगाव तांडा येथे ईव्हीएम मशीनच्या खाली लिंबाला खिळे लावून तिथे ठेवल्याचा प्रकार होता आणि तसा आरोप अपक्ष उमेदवारांनी देखील केलेला आहे. या संदर्भात काही माहिती आहे आपल्याकडे?
नाही, मतदान कंपार्टमेंटमध्ये मतदान केंद्राध्यक्षाला वारंवार जाता येत नाही, आम्ही जाऊ नये अशा सूचना आयोगाने दिलेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक वेळेस मतदान केंद्राध्यक्ष तिथे जात नाही. आणि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ही एक गोपनीय म्हणजे त्या मतदान केंद्रातलं सगळ्यात कमी लोकांनी जाण्याचं ठिकाण आहे, फक्त मतदारांनी तिथे जाणे अपेक्षित आहे. सो जादूटोणा करून कोणाची मतं कमी वगैरे होत नाही, आपण फार पुढे आलेलो आहोत या सर्व प्रकारांमध्ये, परंतु कोणीतरी तो खोडसाळ प्रकार नक्की केला आणि तोही चुकीचा आहे, परंतु तो फाइंड आउट होणे थोडंसं कठीण आहे आणि ती मतदान केंद्राध्यक्षाच्या आवाक्याबाहेरची गोष्ट आहे असं आमचं मत आहे.
चौकशी वगैरे त्याची
आम्ही रिपोर्ट घेतोय, परंतु केंद्राध्यक्षाची वैयक्तिकरित्या त्याच्यावर किंवा त्या टीमवरती देखील अशी जबाबदारी निश्चित करणं कठीण जाईल.